नमस्कार, kids fun aditi adhiraajमध्ये welcome. तर श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये बरेच जण महादेवाच्या मंदिराच्या दर्शनाला जातात आणि अशाच एका ठिकाणाच्या आमच्या येथील महादेवाच्या मंदिराच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. तर बसमध्ये खूप मजा करत ज्या ठिकाणाचे आम्ही ट्रिपचे नियोजन केलेले आहे त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत. सगळेजण बसमधनं उतरले आणि अशाच एका ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत आणि ते ठिकाण म्हणजे yedshi Ramling Mandir. हे मंदिर धाराशिव जिल्ह्यातील येडशी गावात असलेले एक प्रसिद्ध मंदिर आहे.
म्हणा की I am coming for Ramling.
आणि सगळेजण निघालो मंदिराकडे. आम्हाला आमच्या गावापासून या ठिकाणी येण्यासाठी 2 तासाचा वेळ लागला. येथील रामलिंग मंदिर हे भगवान शंकराचे मंदिर आहे. हे मंदिर अभयारण्याच्या आत आहे, जेथे विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी आढळतात. तर बसमधून उतरून आम्ही मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. तर मंदिराच्या बाहेरील बाजूस आता श्रावण महिना आहे, त्यामुळे या ठिकाणी बरेच भक्त भाविक येतात. त्यामुळे येथे बरेच दुकानांची विक्रीची दुकाने येथे दिसून येतात आणि ही दुकाने बहुतांश याच दिवसामध्ये चालू असतात. श्रावण महिन्यात या मंदिराला विशेष महत्त्व असते आणि येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते.
कुठे इथंच ठेवले का?
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जाण्यासाठी इथून पायऱ्यांची पायवाट चालू होते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीरामाने त्यांची पत्नी सीतेच्या शोधात वनवासात या मंदिरात शिवलिंगाची स्थापना केली होती. भगवान रामाने हे लिंग स्थापित केल्यामुळे त्याला रामलिंग असे नाव पडले. मंदिर परिसरात हिरवळ आणि निसर्गरम्य वातावरण आहे, ज्यामुळे पर्यटकांसाठी हे एक आकर्षक स्थळ आहे. या अभयारण्यात लांडगा, हरिण, माकडे, मोर इत्यादी प्राणी पाहायला मिळतात. आम्हाला येथे आल्या आल्याच काही माकडे दिसले.
नंदी महादेव दगडाचे नंदी महादेव.
जाता किती नाही छोटं? जाता किती नाही?
घ्या दगडाचे नंदी महादेव, दगडाचे नंदी महादेव.
श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार वर्षातील एक पवित्र महिना आहे. हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि या महिन्यात विशेषतः सोमवारचे व्रत केले जाते.
जावा त्याच्यापाशी, जरा जवळ जावा, त्या मंकी पाशी जावा. काय नाही कर.
साल कसं काढतात?
माझं वडायची पिशवी.
दिसल का माझं?
धाराशिव जिल्ह्यातील येडशीजवळ बालाघाटच्या पायथ्यावरील या निसर्गरम्य परिसराचे सौंदर्य निहाळण्यासाठी पर्यटकांची गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे. ऐतिहासिक शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी श्रावण महिन्यात हजारो भाविक येत असतात. निसर्गरम्य परिसरातील आध्यात्मिक शक्ती केंद्र म्हणून रामलिंग देवस्थानाची ओळख आहे.
पेड तर तिथूनच साडी धरायचा.
हे मंदिर भगवान शंकरांसाठी समर्पित आहे आणि ते येडशी रामलिंग घाट वन्यजीव अभयारण्यात आहे. प्रभू रामचंद्र सीतेच्या शोधासाठी या ठिकाणी आले होते. त्यांनी रोजच्या पूजेसाठी शिवलिंग म्हणजे रामलिंगाची स्थापना केली. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. दक्षिणायनात श्रावण येतो, याचे मुख आराध्य दैवत शिव आहे, म्हणूनच या दिवसात त्यांची पूजा करणे शुभ शुभ आहे. श्रावण काळात पावसाळा असतो. पुराणानुसार भगवान शिवला अर्पण करण्यात येणारी फुले आणि पाने पावसाळ्यातच येतात. त्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. मंदिराला 3 दरवाजे असून प्रवेशद्वाराजवळची बाजू सोडून मंदिरास नदीने वळसा घातलेला आहे. श्रावण महिन्याला सर्व व्रतांचा सणाचा राजा म्हटले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा व व्रत करण्याची हिंदू आणि जैन धर्मियांची परंपरा आहे. हे मंदिर पूर्वेकडे तोंड करून एका दरीत वसलेले आहे. मंदिर सर्व बाजूंनी पर्वतांनी वेढलेल्या दरीत वसलेले आहे. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी शैलीत असून ते दगडी कामाचा उत्कृष्ट नमुना आहे. हे मंदिर कमी उंचीवर आहे आणि सुमारे 60 पायऱ्या उतरून येथे पोहोचता येते. मंदिरात गर्भगृह, सभामंडप आणि एक उघडे अंगण आहे. गर्भगृहात शिवलिंगाच्या रूपात प्रमुख देवता रामलिंग आहे. मंदिराच्या आवारात जटायूला समर्पित एक मंदिर आहे. मंदिराच्या मागे एक छोटा धबधबा आहे. थोड्याशा पायऱ्या चढून धबधब्याच्या शिखरावर पोहोचता येते. शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो आणि हा सर्वाधिक पवित्र महिना समजण्यात येतो. देवी पार्वती यांनी याच महिन्यात शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर उपवास केला आणि त्यांच्या या कठोर तपस्येला याच महिन्यात शंकरांनी फळ दिले होते. या महिन्यात करण्यात आलेल्या व्रताचे सकारात्मक आणि चांगले फळ मिळते. आपल्या देशातील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे येथे साजरे होणारे सण. प्रत्येक ऋतू आणि वातावरणानुसार आपल्याकडे सणांची आखणी केल्याचे दिसून येते. यात जर आपण पाहिले तर श्रावण महिना हा सणांचा राजा म्हणून ओळखला जातो, कारण श्रावणात रोजच कोणता ना कोणता सण साजरा केला जातो. या श्रावण महिन्यात अनेक अनेक भक्त उपवास करतात, पूजाविधी करतात, मंत्र जपतात आणि भगवान शिवचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ध्यान करतात. या सर्व गोष्टीमागचा मुख्य उद्देश असा की उपवास पाळणे म्हणजे सात्विक जीवनशैली राखणे, नियमित पूजा करणे आणि धर्मादाय करणे. श्रावण महिन्यात अनेक सण आणि उत्सव येतात, जसे की नागपंचमी, नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाला, तसेच पोळा. महाराष्ट्रात श्रावणी सोमवार, मंगळागौर, शुक्रवारचे हळदी कुंकू असे अनेक दिवसांना महत्त्व आहे. भगवान शंकरांना बेलपत्र का अर्पण केले जाते? तर भगवान शंकरांच्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी आहे. बेलपत्र हे शिव महादेवांच्या त्रिनेत्राचे रूप आहे. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरांसह सूर्य, चंद्र आणि अग्नींची पूजा होते. स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, महेश्वरी, दक्षिणायनी, पार्वती, गौरी आणि कात्यायनी या देवी राहतात, म्हणून बेलपत्र अर्पण केल्याने या देवींचीही पूजा होते. श्रावण महिन्यात महादेवांची विशेष पूजा केली जाते, ज्यामध्ये रुद्राभिषेक, बेलपत्र आणि भस्म अर्पण करणे यासह अनेक परंपरांचा समावेश असतो.
मग जायचं की फोटो मध्ये जायचं की म्हणलं.
मंदिराच्या डाव्या बाजूला धबधब्याकडे जाण्याचा प्रवेश मार्ग आहे. हे इकडे बघा, आदिती, चिकू, चिकू, हे इकडे बघ.
श्रावणातच समुद्र मंथन झाले, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आले, जे भगवान शंकरांनी गळ्यात धारण करून जगाचा उद्धार केला. पण या विषाने त्यांच्या शरीरातील उष्णता वाढली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले. त्यामुळेच शिवलिंगाला जल अभिषेक करण्याची परंपरा आहे. काही दंतकथानुसार प्रभू श्रीरामाने या ठिकाणी बाण मारून पाणी काढले होते, ज्यामुळे या मंदिराला रामलिंग असे नाव पडले. असेही मानले जाते की या मंदिरात येणाऱ्या भाविकांना पाणी मिळावे म्हणून भगवान रामाने आपल्या बाणाने मंदिराजवळील धबधबा निर्माण केला होता.
घसरतंय. ते काढते ग. युट्यूबची क्वीन. ए श्रावणी, इकडे बघ. ए, इकडे बघ प्रचिती, सई बघ. सई, ए शिवानी.
हाय करा, इकडे बघा. ए माझ्या उडवा. पौराणिक कथेनुसार रावण सीतेला जबरदस्तीने घेऊन जात असताना जटायूने याच ठिकाणी लंकेचा राक्षस राजा रावणावर हल्ला केला होता. पण जटायू युद्धात हरला आणि रावणाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. म्हणून या मंदिरात जटायूच्या शौर्यासाठी एक मंदिर आहे.
इकडे बघा, मला दाखवा आणून.
बघ इकडे बघ.
त्याच्यासोबत जा श्रावणी. ए चिकू, दीदी माझ्या हाताला धर.
मध्ये घेतलं असतं ना लेकराच्या इथे, त्याला काय PDF घ्यायच्या प्रिंट.
पाणी उडवा, पाणी उडवा. पाणी बघतोय तो. पडशील पडशील.
सई.
मागील काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे धबधब्याला पाणी आले आहे.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
मी
तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
तर धबधब्याकडे जाऊन आल्यानंतर पुन्हा मंदिरामध्ये आलेलो आहोत.
संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर. जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे. मन होवे निष्काम, मनवा मन होवे निष्काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
हा हा
राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.
इकडे बघ. ए चिकू, इकडे बघ की.
तर श्रावणातील रामलिंगची ट्रिप, महादेवांचे दर्शन, श्रावण महिन्याची माहिती या व्हिडिओतून तुम्हाला आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
चला चला लवकर चला. हर हर.
सर्वजण पुन्हा बसमध्ये बसलो आणि पुढच्या देवस्थानाकडे निघालो. हे पुढचे देवस्थान कोणते आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. तोपर्यंत बाय बाय.
घ्यायची होती.
कधी घेतली? आता घेतली.